Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते तुझ्या चरणाशी आहे. कितीही मोठी समस्या असू दे बाप्पा, समाधान तुझ्या नावातच आहे. चला तर बघूया आपल्या लाडक्या बाप्पाला. दगडी चाळ उभारून गणपती बाप्पाची स्थापना करण्यात आली व हे संपूर्ण डेकोरेशन ऋषिकेश शहाकार व निकिता उंबरकर या दोन बहीण भावांनी रात्र आणि दिवस मेहनत घेऊन स्वतः त्यांच्या हातांनी तयार केलं व छोट्या छोट्या गोष्टीकडे त्यांनी बारकाईने लक्ष देऊन त्यांनी दगडी चाळची उभारणी केली व त्याचसोबत पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव लक्षात घेता त्यांनी हर घर तिरंगा ही मोहीमसुद्धा राबविली. घरचा पत्ता जुनी वस्ती, हनुमान मंदिरजवळ, बडनेरा. जर तुम्हाला डेकोरेशन पाहायचं असेल तर अवश्य भेट द्या.
झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.